येथे असंख्य बैलगाड्या संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या घोंगडी बैठकीसाठी पोहोचल्या होत्या.
आपण पाहतोय या सर्व मराठा ऊसतोड कामगाराच्या बैलगाड्या 60 किलोमीटरच्या अंतरावरून सध्या बीडच्या घोंगडी बैठकीसाठी पोहोचलेल्या आहेत.
त्यांच्या शेतकऱ्याशी संवाद साधूया, विचारूया कुठून आलेत, काय हा संवाद आपण त्यांच्यासोबत साधणार आहोत.
या बैलगाडीमध्ये जर बघितलं तर लहान लहान चिमुकलेसुद्धा बैलगाडीमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण दादांच्या सोबत आम्ही कायम आहोत. ही छोटी लहान लहान लेकरंसुद्धा ऊसतोड कामगाराची लेकरं आहेत आणि यांच्याच भविष्यासाठी हा संघर्षयोद्धा Manoj Jarange patil म्हणजे लढतायत, कारण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि मराठा समाजसुद्धा ऊसतोड कामगारामध्ये आहे बीडचा. आणि बीडच्या या व्यथा आहेत, बीड नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांच्या या व्यथा आहेत आणि सर्व गरजवंत मराठा कायम संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आहे. आणि पुन्हा एकदा आपण दादा एकदा व्यवस्थित आवाज आपला आला नव्हता तेव्हा एकदा तुमचं नाव सांगायचं आहे आणि कुठून आलाय हेही सांगायचं आहे.
मी गणेश शिवाजी आरेकर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. मी भानकवाडी वरची येथून आलेलो आहेत. आम्ही कमीत कमी 50 गाड्या आणलेल्या आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की Patil तुम्ही उपोषण करू नका, Patil तुम्ही उपोषण करू नका, आम्ही तुमच्या साथ संघ आहेत. Patil आपण इलेक्शन लढू, तुम्ही म्हणता तसं आम्ही करू, तुमच्या शब्दाला आम्ही जागणार आहेत. Patil आमचा तुमच्यावर विश्वास आहे. आणि आम्ही एक छोट्याशा खेडेगावामधून भानकवाडी या गावातून आलेलो आहोत. आमच्यात काही ऊसतोड कामगार आहेत तरी.
सर्व ऊसतोड कामगाराच्या या व्यथा आहेत आणि ऊसतोड कामगार 60 किलोमीटरवरून संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या या घोंगडी बैठकीसाठी पोहोचलेला आहे. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आलेल्या अहो तुम्ही सरकारने बीडमध्ये घोंगडी बैठकीसाठी असंख्य बैलगाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आपण पाहतोय मराठा ऊसतोड कामगाराच्या ह्या बैलगाड्या आहेत. 60 किलोमीटरच्या अंतरावरून या बैलगाड्या संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या घोंगडी बैठकीला आलेल्या आहेत आणि घोंगडी बैठकीच्या बरोबरच संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांनी शेतकऱ्याचे प्रश्नसुद्धा लावून धरलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व शेतकरी बांधवसुद्धा मराठा असेल किंवा इतर बांधवसुद्धा दादांच्या सोबत आहे आणि मराठा ऊसतोड कामगाराच्या ह्या सर्व गाड्या आपण या ठिकाणी आलेल्या पाहतो आहोत.